सर्वप्रथम सगळ्यांना जय ज्योती, जय क्रांती, जय सावता. मी विशाखा येवतकर सर्वप्रथम Savitri News India चॅनलमध्ये आपणा सर्वांचे सहर्ष मनपूर्वक खूप खूप स्वागत करते. आज आपणासमोर भारतीय कामगार चळवळीचे आद्यजनक व रविवारच्या सुट्टीचे निर्माते ज्योतिराव फुले यांना महात्मा पदवी देणारे जस्टिस ऑफ पीस रावबहादूर नारायण मेघाजी लोखंडे यांच्या स्मृतिदिनानिमित्ताने आज आपणासमोर त्यांच्या कार्याचा थोडक्यात आढावा सादर करते आहे. भारतीय कामगार चळवळीचे आद्य प्रणेते रावबहादूर नारायण मेघाजी लोखंडे यांचे वाडवडील मूळचे पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातील कन्हेरसर गावचे, जातीने फुलमाळी समाजातील असल्यामुळे फुले, फळे, भाजीपाला विकून उदरनिर्वाह चालवण्यासाठी त्यांचे वडील ठाण्यात स्थायिक झाले असावेत. त्यामुळे नारायण मेघाजी लोखंडेचा जन्म ठाण्यात झाला. त्यांचा जन्म अठराशे अठ्ठेचाळीस साली झाला. हे वर्ष अनेक अंगांनी कसे महत्त्वाचे आहे हे माननीय पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंगजी यांनी त्यांच्या स्मरणार्थ डाकतिकीट प्रकाशनाच्या प्रसंगी आपल्या उद्घाटनपर भाषणात सांगितले होते. सन अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये कार्ल मार्क्स आणि फ्रेडरिक एंजेल यांनी आपला कम्युनिस्ट मॅनिफेस्टो प्रसिद्ध केला, तर त्यावर्षी महात्मा ज्योतिराव फुले यांनी पुण्यामध्ये भारतातील पहिली मुलींची स्त्रियांसाठी शाळा सुरू केली. आणि हा एक अत्यंत आनंददायी योगायोग आहे, कारण स्वतः रावबहादूर नारायण मेघाजी लोखंडे यांनी आपले आयुष्य कार्ल मार्क्स व एंजेल यांचे कामगार वर्गाचे हित व महात्मा फुलेंच्या स्त्री शिक्षणातून उद्धार या बाबींसाठी खर्ची घातले. रावबहादूर नारायण मेघाजी लोखंडे यांच्या अथक परिश्रम आणि तीव्र इच्छाशक्ती व जिद्दीने ब्रिटिशकालीन भारतामध्ये पहिली कामगार संघटना सन अठराशे चौऱ्याऐंशीमध्ये बॉम्बे मिल हँड्स असोसिएशन या नावाने स्थापन झाली. तत्कालीन परिस्थितीचा विचार करता अशिक्षित, अज्ञानी व अप्रगत कामगार कष्टकरी वर्गाला एकत्र करून त्यांच्यामध्ये हक्काची, कर्तव्याची जाणीव करून देऊन त्याचे रूपांतर एका संघटित शक्तीत करणे हे एक दिव्य कार्य त्यांच्या सहकाऱ्यांच्या साथीने त्यांनी घडवून आणले. रावबहादूर नारायण मेघाजी लोखंडे यांचे कामगार क्षेत्रातील योगदान म्हणजे ज्वलंत ऐतिहासिक कामगार चळवळ होय. कापडगिरणीमध्ये.
रावबहादूर नारायण मेघाजी लोखंडे स्वतः काम करीत असल्यामुळे तेथील अमानवी स्थितीची चीड त्यांच्या मनात खदखदत होती. याची ठिणगी म्हणजे स्वतः कापड गिरण्यांमध्ये जाऊन कामगारांना संघटित करून निर्माण केलेली बॉम्बे मिल हँड्स असोसिएशन ही कामगारांच्या प्रचंड अशा उत्स्फूर्त प्रतिसादातून तयार झालेली देशातील पहिली कामगार संघटना होय. समाजातल्या सर्वंकष बदलासाठी झटणारे निर्भीड पत्रकार म्हणजे रावबहादूर नारायण मेघाजी लोखंडे. बहुजन समाजाच्या हितासाठी ब्राह्मणेतरांचे पहिले वृत्तपत्र कृष्णराव भालेकर यांनी दिनांक एक जानेवारी अठराशे सत्याहत्तरमध्ये दीनबंधू या नावाने पुण्यामध्ये सुरू केले. अनेक अडचणींचा मुकाबला करत सातत्याने तीन वर्ष हे वृत्तपत्र भालेकरांनी मोठ्या जिद्दीने चालविले. परंतु जेव्हा सर्व बाजूंनी नाईलाज झाला तेव्हा भालेकरांना दीनबंधू वृत्तपत्राची जबाबदारी सोडावी लागली. दीनबंधू चालू ठेवणे सर्वांनाच आवश्यक वाटत होते, म्हणून रावबहादूर नारायण मेघाजी लोखंडे आणि रामजी संतुजी आवटे यांनी दीनबंधू मुंबईस आणला. मुंबईत दोघांनीही भागीदारीत हे वृत्तपत्र सुरू केले. संपादनाची मुख्य जबाबदारी रावबहादूर नारायण मेघाजी लोखंडे यांच्याकडे होती. दिनांक नऊ मे अठराशे ऐंशी रोजी मुंबईहून दीनबंधूचा पहिला अंक प्रसिद्ध झाला. दीनबंधूच्या मुखपृष्ठावर Journal devoted to the interest of working class असे छापलेले असे. यावरून दीनबंधू हे कष्टकरी वर्गाच्या हिताचे वृत्तपत्र असल्याचे स्पष्ट होते. सन अठराशे त्र्याण्णव साली मुंबईत उसळलेल्या हिंदू मुस्लिमांच्या भीषण जातीय दंगलीच्या प्रसंगी रावबहादूर नारायण मेघाजी लोखंडे यांनी केलेले कार्य अत्यंत महत्त्वपूर्ण आणि आदर्शवत आहे. धर्माच्या नावावर कष्टकऱ्यांमध्ये, समाजामध्ये फूट पडू नये यासाठी म्हणून त्यांनी मोहल्ल्या मोहल्ल्यात फिरून रिलीफ फंड काढून दंगलग्रस्तांना सहाय्य करून समाज निर्भय बनावा, जातीय सलोखा निर्माण व्हावा म्हणून राणीच्या बागेत एकात्मता मेळावा आयोजित केला. लोकमान्य टिळक आणि आगरकर यांनी बहुजन हिताची भूमिका घेतल्याबद्दल रावबहादूर नारायण मेघाजी लोखंडे यांनी त्यांना मानपत्र देऊन जाहीर सन्मान करण्यात पुढाकार घेतला. तसेच सामाजिक सुधारणेच्या भूमिकेतून रावबहादूर नारायण मेघाजी लोखंडे यांनी पंचदर्पण हे छोटेखानी पुस्तक लिहिले. यामध्ये समाजस्वास्थ्य आणि नैतिकता या दृष्टीने मांडलेले विचार हे मार्गदर्शक आणि आदर्श असे आहेत. सन अठराशे शहाण्णवच्या अखेरीस मुंबई परिसरात प्लेगच्या साथीने भीषण रूप धारण केले होते. माणसे मोठ्या प्रमाणात मृत्युमुखी पडू लागले. गोरगरीब कष्टकऱ्यांना औषधोपचार मिळावे यासाठी रावबहादूर नारायण मेघाजी लोखंडे व त्यांच्या सहकाऱ्यांनी भायखळा येथे मराठा हॉस्पिटलची स्थापना केली. रोगग्रस्तांना मदत करण्यात लोखंडे अतिशय व्यस्त होते. पण या गोरगरीब कष्टकऱ्यांची देखभाल करता करता खुद्द रावबहादूर नारायण मेघाजी लोखंडेंना प्लेगची लागण झाली.
याची त्यांना कल्पना आली नाही आणि मंगळवार दिनांक नऊ फेब्रुवारी अठराशे सत्त्याण्णव रोजी पुणे येथे त्यांचे आकस्मिक निधन झाले आणि संपूर्ण कष्टकरी कामगार चळवळ, सामाजिक चळवळीवर शोककळा पसरली. एकूणच रावबहादूर नारायण मेघाजी लोखंडे यांनी आपले संपूर्ण आयुष्य उपेक्षित, गोरगरीब, कष्टकरी, कामगार, बहुजन समाजाच्या हितासाठी वेचले होते. त्यांच्या आदर्शवत कार्याचा आणि सामाजिक परिवर्तनाच्या लढ्याचा दृष्टिकोन सध्याच्या कामगार चळवळीतील नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी अधिक व्यापक प्रमाणात आत्मसात करून कामगार चळवळ अधिक सक्षम करण्याची काळाची गरज आहे. गोरगरीब कष्टकरी वर्गाच्या कल्याणासाठी कामगार चळवळीचा वापर झाला पाहिजे. देशाच्या सर्वसमावेशक विकासाच्या संकल्पनेत हे अपेक्षित असून त्या दृष्टीने सर्वांनीच प्रयत्न करण्याची गरज आहे. रावबहादूर नारायण मेघाजी लोखंडे यांना अभिप्रेत असलेले नवसमाज घडविण्याचे अधुरे स्वप्न पूर्ण करण्यासाठी सातत्याने प्रयत्न करणे हीच खऱ्या अर्थाने त्यांना आदरांजली ठरेल. रावबहादूर नारायण मेघाजी लोखंडे यांचे नाव कामगार कायद्यांचे प्रशिक्षण देणाऱ्या महाराष्ट्र श्रमविज्ञान संस्थेला देऊन शासनाने त्यांचा यथोचित गौरव केला आहे. भारतीय कामगार चळवळीचे प्रणेते असलेल्या रावबहादूर नारायण मेघाजी लोखंडे यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करते. माझ्या शब्दांना इथेच विराम देते आणि थांबते. धन्यवाद. जय ज्योती, जय सावित्री.